पालिकेत एकशे त्रेसष्ट जागांसाठी मतदान होत आहे. शहरातील चार हजार अकरा मतदान केंद्र उभारण्यात आली आहेत. एकूण एक हजार एकशे पंचावन्न उमेदवार रिंगणात आहेत. दोन जागा अगोदरच बिनविरोध झाल्या आहेत, त्यामुळे आज प्रत्यक्षात एकशे त्रेसष्ट जागांसाठी मतदान होत आहे. अजित पवारांची प्रतिष्ठा इथे पडायला लागली आहे, तसंच भाजप सत्ता राखणार का याकडेही लक्ष लागलंय. सकाळी साडेसातला मतदानाला सुरुवात होईल. त्या पार्श्वभूमीवर कसबा पेठेतील नमवी शाळेच्या मतदान केंद्रावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांनी.
पुणे महापालिकेच्या एकशे त्रेसष्ट जागांसाठी आज मतदान होत आहे. त्या पार्श्वभूमीवर पुण्यातल्या नुमवी शाळेच्या मतदान केंद्रावरती मी आहे. ही सगळी तुम्ही तयारी पाहताय. निवडणूक अधिकारी मतदान केंद्रावरती पोहोचलेले आहेत.
आम्ही कालपासून इथे आलेलो आहे आणि काल आम्ही सगळं पूर्ण मांडणी केली पूर्ण की कसे लोक येऊ शकतील आतमध्ये आणि कसं त्यांचे मतं घ्यायची आहेत आपल्याला, कसे त्यांची सही घ्यायची आहे, कसं चेक करायचं आहे आणि कसं मतदान करून ते बाहेर निघतील, अशा प्रकारे आम्ही सगळी त्यांची अरेंजमेंट केली काल. नाही, आल्यानंतर त्यांना आतमध्ये आल्यानंतर फर्स्ट याच्यावर त्यांना फक्त त्यांचं आयडेंटिफिकेशन द्यायचं आहे. त्यानंतर मग त्यांना सही करून पुढच्या याला जाऊन त्यांना शाई लावतील ते आणि नंतर मग जाऊन त्यांना आतमध्ये मतदान करायचं आहे. तर मतदान करताना त्यांना चार ऑप्शन्स अ ब क ड आहे, त्याच्यावर त्यांना चार बटणं दाबल्यानंतरच ते पोलिंग कंप्लीट कंप्लीट झाल्याचा तो बीप वाजतो आणि त्याच्यानंतरच ते बाहेर निघू शकतात. जे दुपार मतदान आहे आम्ही त्यांच्याकडनं एक डिक्लेरेशन घेणार आहे की आम्ही याच ठिकाणी फक्त करू, दुसऱ्या ठिकाणी करणार नाही आहे. आणि त्यांचं ॲक्च्युअल आम्ही जे फोटो आणि त्याचं अगदी व्यवस्थित सगळं बघून मगच त्यांना आम्ही मतदान करायला देणार आहे.
कॅमेरामॅन आदर्श खटकेसह सचिन जाधव, Saam T V news, Pune.